अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. नागपंचमी येत आहे, तर नागपंचमीचे काही तुम्हा सर्वांना काही मी उपाय शोधून आणलेला आहे, ते तुम्हाला खूप गरजेचं आहे आणि तुम्हाला खूप लाभदायकही होणार आहे. तर त्याआधी मी तुम्हा सर्वांना माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून नागपंचमीची खूप खूप शुभेच्छा तुम्हा सर्वांना. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी तुम्हाला लक्ष देऊन ऐका. तुम्ही सर्वांनीच नागाला दूध घालतात आणि ज्वारीचे लाह्या पण घालतात. तर त्याच्या आधी मी काही तुम्हाला दुसरे काही उपाय सांगणार आहे. जे काही तुमच्या घरात काही साडेसाती आहे किंवा तुमची इच्छा पूर्ण होत नाही आहे किंवा काही तुमच्या ऑफिसमध्ये किंवा तुमच्या नोकरीमध्ये बढती मिळत नाही आहे, तर त्यासाठी मी काही तुम्हाला उपाय शोधून आणलेले आहे आणि तुम्ही करायलाच पाहिजे. हे करण्याने नागोबाची खूप तुम्हाला आशीर्वाद भेटणार आहे आणि नागोबाची कृपा राहील आणि नागोबाच्या आशीर्वादाने तुमच्या घरात समृद्धी नांदेल. हे माझे अनुभवलेले उपाय आहेत, त्यासाठी मी तुम्हाला सुद्धा सांगत आहे आणि तुम्हीसुद्धा करून बघून जास्तीत जास्त लोकांना तुम्ही शेअरसुद्धा करा, त्यांनासुद्धा ह्याची गरज खूप आहे. ह्या हल्लीच्या जमान्यात सर्वांनाच ह्याची गरज आहे की सर्वांना घरात समृद्धी पैशाची नांदावी आणि सुखसमृद्धी राहावे आणि सर्वांनी सशक्त असावे, हे देवाची देणगी आहे. तरी हे सर्वांना हा उपयोग पडावा हाच एक माझा उद्देश आहे. त्यासाठी जास्तीत जास्त लोकांना तुम्ही शेअर करा, त्यांच्यापर्यंत पोहोचवा, तेच माझी खूप म्हणजे खूप कळकळीची विनंती आहे. नागपंचमी दिवशी तुमचा नागाची पूजा झाल्यानंतर जे काही तुम्ही दूध आणि लाह्या वाहिल्यानंतर त्याची पूजा झाल्यानंतर एक काम नक्की करायचं आहे. ते काय म्हणजे तुम्हाला बेलपत्र आणायचं आहे. बेलपत्र म्हणल्यानंतर तीन तीन पानच असावे, त्याच्यामध्ये कुठं कुरतडलेलं किंवा फाटलेले पानं नसावे, ह्याचं मात्र लक्ष राहायला पाहिजे. तर तीन तीन पानाचे असे बेलपत्राचे पान 11 पानं आणायचे आहेत आणि त्यानंतर शुद्ध गंगाजलने धुवायचे आहेत आणि त्याच्यावरती लाल शाईने तिन्ही पानावरती, एका पानावर नाही, एक पानाचं जो तीन पानं असते त्या तिन्ही पानावरती ओम नमो नागेश्वराय नमः, ओम नमो नागेश्वराय नमः. लक्ष देऊन ऐका आणि नीट लिहा. तिन्ही पानावरती लिहायचं आहे आणि शुद्ध लिहायचं आहे आणि स्पष्टपणे लिहायचं आहे. नंतर तुम्हाला सुद्धा वाचायला यायला पाहिजे त्याच्यावरलं लिहिलेलं. तर मी अजून एकदा सांगत आहे मित्रांनो, अजून एकदा मंत्राचा जाप बघा, लक्ष देऊन ऐका. ओम नमो नागेश्वराय नमः, ओम नमो नागेश्वराय नमः, ओम नमो नागेश्वराय नमः. आणि हे झाल्यानंतर, लिहून झाल्यानंतर काय करायचं आहे, लाल शाईनेच लिहायचं आहे, दुसरं शाई यूज करायचं नाही आहे. 11ही पानावर लिहिल्यानंतर 11 बेलपत्र पानं तुम्ही एका तामणामध्ये, तांब्याचं तामण असू दे या पितळाचे असू दे, त्यामध्ये एक नागोबा ठेवायचा आहे. पितळाचा नागोबा असो या तांब्याचा असो या चांदीचासुद्धा असो, तर एका तामणामध्ये एक नागोबा ठेवायचा आहे आणि नंतर ते बेलपत्राचे पाने जे आहेत ते व्हायचं आहे. जे जे तुमची इच्छा आहे ते म्हणत एक एक पानं व्हायचं आहे आणि नंतर ते झाल्यानंतर तुम्हाला नागोबाचा जाप करायचा आहे. जे तुम्ही पानावर लिहिला आहात तेच तुम्हाला 111 वेळा हा मंत्राचा जाप करायचा आहे आणि तुमची इच्छा नागोबाला सांगायची आहे आणि नंतर ते पूजेला समाप्त करायचं आहे. तर मित्रांनो, वर्षाला एक वेळी हा योग येतो नागपंचमीचा, तर हा संधी सोडू नका, हा पूजाचा लाभ तुम्ही उठवा. तर मित्रांनो, हा होता पंचमीचा एक उपाय. आणि दुसरा उपाय असा आहे की तुम्ही पंचमी दिवशी जो नागाचं पूजा करतात त्यानंतर अजून एक नागोबा घ्यायचा आहे, पितळाचं किंवा चांदीचं कोणताही धातूचा असू द्या, तर मित्रांनो, एक तांब्याची तट्टी घ्या, तामण किंवा तामण घ्या, तट्टी घ्या, काही पण तांब्याची घ्या किंवा पितळाची घ्या किंवा चांदीची घ्या. मी तुम्हाला हमेशाही तेच सांगत आहे, पण स्टीलची घ्यायची नाही आहे. तर एका तामणामध्ये नागोबाची पूजा करून यथासांग त्याच्यामध्ये मध्यभागी नागोबाला ठेवायचं आहे. आणि नंतर तुमच्याकडे झालं तेवढे म्हणजे 16 प्रकाराचे फुले आणायचे आहेत तुम्हाला. 16 प्रकाराचे म्हणजे 16 म्हणजे वेगळे वेगळे नमुन्याचे 16 प्रकाराचे फुले आणायचे आहेत. नागोबाचा अभिषेक करायचा आहे यथानुसार आणि नंतर त्याचे तामणामध्ये ठेवून यथासांग पूजा करायची आहे. आणि नंतर जे काही तुम्ही 16 प्रकाराची फुलं आणलेले आहेत ते वाहायचं आहे. आणि वाहतानासुद्धा हे मनात म्हणायचं आहे की जे माझी इच्छा आहे पूर्ण कर आणि तुम्हाला जे काही तुम्हाला इच्छा आहे ते इच्छा नागोबाला सांगायची आहे. आणि नंतर 16 वेळेस तुम्हाला नागस्तोत्र म्हणायचं आहे. नागोबापुढे हात जोडून बसून डोळे मिटवून तुम्हाला जे इच्छा आहे ते सांगून घेऊन 16 वेळेस नागस्तोत्र म्हणायचं आहे. नागस्तोत्र मी सुद्धा सांगू शकते, पण व्हिडिओ मोठा व्हायला नको, त्यासाठी तुम्हाला कोणत्याही पुस्तकामध्ये, स्तोत्राच्या पुस्तकामध्ये सुद्धा नागस्तोत्र भेटते. तर तुम्ही 16 वेळेस म्हणायचं आहे. आणि नंतर तुम्हाला काय आहे, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवा किंवा पेढ्याचा नैवेद्य दाखवा, नाहीतरी जो काही तुमच्या घरात स्वयंपाक झालेला आहे तर त्याचासुद्धा नैवेद्य दाखवेल तर चालतं. आणि नंतर एक नारळ वाढवायला पाहिजे. आणि असं करून हे तुम्हाला मी दोन्ही उपाय सांगितलेले आहे. तुम्हाला कोणतं करायचं आहे ते करू शकतात. जो कोणी माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका, लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. दत्ताची असीम कृपा तुमच्यावर राहणार आहे, तर त्यासाठी तुम्ही श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. अजून एक उपाय सांगत आहे मी. तुम्ही जर शहरात आहात तर नागोबाला दूध पाजवतात, तिथे पैसे देऊन नागोबाला दूध पाजवता येतं. तर कुठे कुठे नागोबाला घेऊन बसलेले असतात, आपण पैसे दिले की ते दूध पाजवतात. तर तसं जर कथा झालं तर तुमच्याकडे तसं काही आहे करायचं तर तुम्ही नागोबा दिसल्यास पैसे देऊन थोडंसं दूध पाजवलात नागोबाला नागपंचमी दिवशी तर खूपच चांगलं आहे. आणि ज्याच्याकडे हा नागोबाला दूध पाजायचं व्यवस्था नाही आहे, कोणी खेड्यात आहात ह्याची व्यवस्था नाही आहे, तर तसे लोकांनी दूध पाजवायचे गरजेचं नाही आहे. आणि तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही दूध पाजवा म्हणून पाजवायला गेलं, असं नाही. जेथे कुठे उपाय नाही आहे तर करायची गरज नाही आहे, त्याची व्यवस्था नाही आहे. तर मोठ्या शहरामध्ये मंदिराच्या पुढे कोणी कोणी बसलेले असतात टोपल्यामध्ये घेऊन, तर त्यांनी हे दूध पाजवायचं सांगत असतात, तर पैसे देऊन दूध पाजता येतं, तर त्यांना मी हे सांगत आहे. आणि ज्यांना हे काही व्यवस्था नाही आहे तर त्यांनी करायची गरज नाही आहे. तुम्ही जे घरात मी सांगितलेले आहे हे उपाय केलं तरी भरपूर झालं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला मी इथं समाप्त करत आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन व्हिडिओमध्ये नवीन उपायासोबत पुन्हा भेटूया आपण. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. दत्तात्रयची असीम कृपा तुमच्यावर आणि आमच्यावर सदैव राहू दे. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझा नमस्कार.